शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतोय, नवीन WD Afghanistan मार्गे भारताकडे येण्यास सुरुवात झाली आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. या पार्श्वभूमीवर पुढील 3 दिवसात काही हवामानात बदल होणार आहे का ते आपण पाहणार आहोत. आपण बघतो तर 24 तारखेलाही फारशी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज भारतामध्ये या मॉडेलने दाखवलेला नाही. आणि आपण बघतो की 25 तारखेला देखील या मॉडेलने महाराष्ट्रात किंवा देशात पावसाचं प्रमाण दाखवलेलं नाही. मात्र हे मॉडेल आपल्याला 30 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता दाखवत आहे. 31 तारखेलाही महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण दाखवण्याचा प्रयत्न हे मॉडेल आता करू लागलं आहे. JFS मॉडेलच्या अंदाजानुसार 30, 31, 1 एप्रिलच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. स्कायमेटने मात्र 24 किंवा 25 तारखेला भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण दाखवले नाही. आपण 25 तारखेला बघतो भारतातील पावसाचं वातावरण केवळ पूर्व भारतामध्ये राहणार आहे. स्कायमेटने देखील विदर्भाच्या आजूबाजूने छत्तीसगडवर थोडे ढगाळ वातावरण 31 तारखेला दाखवलेलं आहे आणि अतिशय हलक्या स्वरूपात छत्तीसगडच्या दक्षिणेला थोडे ढग दाखवलेत, परंतु स्कायमेटने तरी मध्य भारतात या दरम्यान पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. सध्या आपण जर या मॉडेलनुसार निरीक्षण केलं तर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब आहे, त्यामुळे केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती आहे. 24 तारखेला मात्र हे अरबी समुद्रातील वातावरण थोडं विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. 25 तारखेला ते अधिक विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे केवळ पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेला हलकं वातावरण महाराष्ट्रात पावसाचं हे मॉडेल पण दाखवत आहे. 31 तारखेला ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात राहण्याचा अंदाज आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलने मात्र बंगालच्या उपसागरात दक्षिण टोकाला एक कमी दाब तयार होण्याचे संकेत 1 एप्रिलला दिलेत, परंतु 1 एप्रिलला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण उघडण्याची शक्यता आहे. आपण CFS मॉडेलनुसार जवळपास 29 मार्चपर्यंतचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण या ठिकाणी दाखवण्यात आलेलं नाही. अगदी आपण 3 मेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी या मॉडेलने अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत दिले आहेत, परंतु एप्रिलमध्ये सुद्धा फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. आपण या मॉडेलच्या आधारे अंदाज जरी बघितला तरी आपल्याला स्पष्टपणे जाणवतं आहे की विशेष पावसाळी वातावरण सध्या तरी महाराष्ट्रात निर्माण होईल असा कुठलाही अंदाज नाही. हवेत सातत्याने कमी दाब निर्माण होतोय आणि महाराष्ट्रात बदलत असलेल्या हवामान स्थितीमुळे थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात काही भागात तयार होऊ शकते. अनुकूल वातावरण तयार झालं तर स्थानिक स्वरूपाचं थोडं पावसाळी वातावरणही तयार होऊ शकतं, परंतु विशेष पाऊस किंवा मोठं पावसाळी वातावरण या 3 दिवसात महाराष्ट्रात निर्माण होईल असा कुठल्याही प्रकारचा अंदाज नाही. आपण अगदी या मॉडेलमध्ये धावता अंदाज बघितला तर 1007 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होणार आहे. थोडीफार ढगाळ परिस्थिती उद्या पण तयार होऊ शकते, परंतु पावसास अनुकूल असे ढग महाराष्ट्रात निर्माण होतील असं 23 तारखेला तरी दिसत नाही. 23 तारखेला रात्री थोडं लातूर आणि सोलापूरच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. आपण वाशिम, पुसद, कारंजा आणि यवतमाळच्या दरम्यान जे वातावरण तयार होतं आहे यातून पावसाची हलकी स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे 24 तारखेला जास्त ढगाळ परिस्थिती विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात राहू शकते. 25 तारखेला देखील कमी दाब हलक्या स्वरूपात स्थानिक तयार होत आहेत, त्यामुळे विदर्भात थोडं ढगाळ वातावरण अधिक राहू शकतं, परंतु फार मोठे पाऊस या दरम्यान होणार नाहीत. आपण अगदी 28 तारखेला बघतो महाराष्ट्रात भरपूर ढगाळ परिस्थिती राहणार आहे. काही ठिकाणी पाऊस पडण्यासाठी सुद्धा अनुकूल वातावरण तयार होईल. आपण 29ला बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. 30 तारखेला आपण बघतो बऱ्याच ठिकाणी मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे. काही ठिकाणी विदर्भात वगैरे पाऊस होऊ शकतो. पुन्हा एकदा पावसाळी संकेत महाराष्ट्रामध्ये 30-31 तारखेला येऊ लागले आहेत. हवामानात नेमकी पुढे काय बदल होईल हे बघूनच आपण पुढील अंदाज घेऊ. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.